नमस्कार YouTube family, cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण bangda fry ksa karaycha ते पाहणार आहोत. bangda fry करण्याची प्रत्येकाचीच वेगळी एक पद्धत असते. तर आज मी ते माझ्या पद्धतीने bangda fry ksa karaycha ते दाखवणार आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा रव्याचं कोटिंग करतो ते बऱ्याच वेळेला निघत असतं, तर ते निघू नये यासाठी काय करायचं हे संपूर्ण टिप्स आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला संपूर्ण रेसिपी सविस्तर पाहायची आहे. तर इथे मी संपूर्ण टिप्ससह तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही ते पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण एक छोटंसं वाटण बनवून घेणार आहे. त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 ते 3 आल्याचे तुकडे घेतलेत, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. झाकण लावून आपण ह्याला छान असं बारीक वाटून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर इथे आपण सविस्तर बांगडे व्यवस्थित असे स्वच्छ करून घेतले, त्याच्या डोकीकडचा भाग काढून स्वच्छ करून त्याच्यानंतर अशा बांगड्याला असे मध्ये कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण ह्याला मसाले लावून घेऊया. त्याच्यासाठी सुरुवातीला इथे बनवलेलं वाटण घालून घेऊया. त्यानंतर घालायचे आहे पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, त्याचबरोबर अर्धा लिंबू घेतला आहे त्याचा रस घालायचा आहे. तुम्ही याच्यामध्ये गरम मसाला, धने पावडर याचाही वापर करू शकता, पण हे असं साध्या आणि सुटसुटीत पद्धतीनेच बांगडा खूप छान लागतो. तर आता हे सर्व मसाले बांगड्याला दोन्ही बाजून व्यवस्थित इथे लावून घेतलेले आहेत. मसाले लावून घेतल्यानंतर आपल्याला हे 10 ते 15 मिनिटांसाठी असंच बाजूला ठेवायचं आहे. आता आपण इथे रव्याचं कोटिंग बनवायला घेऊया. त्याच्यासाठी अर्धी वाटी रवा घेतला आहे, पाव वाटी तांदळाचं पीठ, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, 2 चमचे लाल तिखट, त्याचबरोबर 1 चमचा फिश फ्राय मसाला. आता हे सर्व मसाले व्यवस्थित रव्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर रव्यामध्ये सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले. आता आपण bangda fry करायला घेऊया. तर त्याच्यासाठी आपण जेव्हा बांगडा कोटिंग करत असतो तेव्हाच गॅसवरती तवा ठेवून तो आपल्याला गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. तर आता आपण इकडे व्यवस्थित असं दोन्ही बाजूने बांगड्याला रव्याचं कोटिंग लावून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असं रव्याचं कोटिंग बांगड्याला लागलं गेलेलं आहे.
तर याच पद्धतीने आपण संपूर्ण बांगड्याला कोटिंग करून घ्यायचं आहे. मी थोड्या बांगड्यांना अगोदर करून घेतले. छान कडकडीत तवा गरम करून त्याच्यानंतर तेल गरम करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती बांगडे घालून आपल्याला मीडियम गॅसवर बांगडे फ्राय करून घ्यायचे आहेत. एका बाजूने बांगडा व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आता आपण हा परतून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता बांगड्याचं जे रव्याचं कोटिंग आहे हे अजिबात निघालेलं नाही. सर्व बांगड्याला अगदी व्यवस्थित असं रव्याचं कोटिंग लागलं गेलेलं आहे. तर परतत राहून आपण आता दुसऱ्या बाजूनेही छान असे बांगडे फ्राय करून घेऊया. बऱ्याच वेळेला bangda fry करताना बांगड्याच्या पाठीमागचा भाग हा थोडासा ओलसर राहतो, त्यासाठी बांगडे असे उभे करून दोन्ही बाजूनेही छान असे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता बांगडा असा उभा ठेवूनही आपण व्यवस्थित असा bangda fry करून घेतलेला आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता आपला bangda fry तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने संपूर्ण बांगडे आपण इथे फ्राय करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशा छान छान रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल आणि तुम्हालाही अशा छान छान रेसिपी पाहता येतील. त्याचबरोबर रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हीही या पद्धतीने एकदा bangda fry नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.